नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पूर्णता कोचिंग क्लासमध्ये मी तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो. मी माणिक ढवळे. गेल्या व्हिडिओमध्ये आपण कंटिन्युअस टेन्स म्हणजे चालू वर्तमान काळ, चालू भूतकाळ आणि चालू भविष्यकाळ हे पाहिलेलं आहे, right? Present continuous tense, past continuous tense, future continuous tense, बरोबर आहे? तर त्याचे समोरचे वाक्य आपण करणार आहोत आज थोडे. तर पहा मित्रांनो, प्रेझेंट कंटिन्युअस टेन्स याचं शेवटी काय आहे ते तुम्हाला सांगितलंय मराठीतून, त आहे, राईट? तर याचा फॉर्म काय? S plus am is are plus verb four म्हणजेच I N G form असते प्लस ऑब्जेक्ट. ही याची काय स्ट्रक्चर आहे. तर आता आपण काय करूया स्टेप बाय स्टेप. जसं पहिलं वाक्य आहे पहा, आई भाजीपाला विकत घेत आहे. आता इथं काय दिलेलं आहे? त आहे. तुम्हाला म्हणलंय क्रिया चालू आहे, म्हणजे आई भाजीपाला विकत घेत आहे ही क्रिया काय तुमच्या डोळ्यासमोर चालू आहे, राईट? प्रेझेंट म्हणजे म्हणजे वर्तमान काळामध्ये सध्याला तुमच्यासमोर चालू आहे, म्हणून आपण काय म्हणतो याला प्रेझेंट कंटिन्युअस टेन्स म्हणतो. आता बघा, आई भाजीपाला विकत घेत आहे आणि समोर काय, आई भाजीपाला विकत घेत होती, म्हणजे आता ही क्रिया आता आहे का चालू? नाही, काल होती चालू, म्हणजे अगोदर चालू होती पास्ट काळामध्ये, म्हणजे पास्ट टेन्स म्हणजे भूतकाळामध्ये चालू होती आणि तुमच्या डोळ्यासमोरच चालू होती क्रिया आणि ती क्रिया झाली होती पूर्ण, ठीक आहे. आणि आज जे आहे क्रिया तुमच्या डोळ्यासमोर चालू आहे, वर्तमानात क्रिया क्रिया जी असते तुमच्या डोळ्यासमोर चालू आहे, है ना, त्याला म्हणतो आपण आई भाजीपाला विकत घेत आहे. आणि काल आई भाजीपाला विकत विकत घेत होती म्हणजे क्रिया चालू होती. आणि आई भाजीपाला विकत घेत असेल हे फ्युचर मध्ये कधी येईल, म्हणजे समजा जर तुम्ही नसाल, समजा आता आई या टाइमला, आईचा एक टाइम आहे, समजा पाच वाजता आई भाजीपाला घेत असते, है ना, म्हणजे काल पाच वाजता घेतला होता, आज पाच वाजता घेत आहे आणि उद्या पाच वाजता किंवा तुम्ही त्या टाइमला प्रेझेंट नसाल, बरोबर आहे, तुम्ही दुसरीकडे असाल आणि तुम्हाला कोणी प्रश्न विचारला तुमची आई काय करताय, तर तुम्ही त्यावेळेस काय सांगू शकता, तुम्हाला शुअर नाही, बरोबर आहे, तर तुम्ही म्हणता आई भाजीपाला विकत घेत असेल, राईट? त्या पद्धतीने आपण वापर करतो. तर बघा आईला काय येणार आहे मित्रांनो, आईला तुम्हाला माहित आहे मदर घेतो आपण, M O T H R mother. त्यानंतर आहे उलटी वाक्यरचना, जसं मराठीतून जसं आहे, हे काय आहे, हे हेल्पिंग वर्ब आहेत, हा क्रियापदाचे सहाय्यकारी क्रियापद म्हणतो आपण, ॲम is R. तर आई एकच आहे, त्याला काय करायचं, इज लावायचं. त्यानंतर आहे verb four I N G form. आता विकत घेत है ना, विकत घेणे हे वर्ब जे आहे इथं लिहिलेलं आहे बघा verb chart, buy bought bought buying, बरोबर आहे. आपल्याला वर्ब फोर म्हणजे I N G form वापरायचा आहे, विकत घेणे. तर मदर is buying भाजीपाला, भाजीपाल्याला काय व्हेजिटेबल्स आपल्याला लिहायचं आहे, व्हेजिटेबल्स. तर आई भाजीपाला विकत घेत आहे, मदर is buying vegetables. तेच वाक्य आई भाजीपाला विकत घेत होती, मदर आता इथं इज येईल का मित्रांनो? बघा स्ट्रक्चर पहा, अं, चालू भूतकाळामध्ये सब्जेक्ट प्लस वाज वर. आता मदरला वाज लागणार सिंग्युलर, राईट. त्यानंतर आता हे होतीला वाज, विकत घेतला same B U Y I N G buying, आणि भाजीपालाला काय लिहायचं? व्हेजिटेबल्स. ठीक आहे, अनेक वचन. Mother was buying vegetables, आई भाजीपाला विकत घेत होती. त्यानंतर फ्युचर मध्ये आई भाजीपाला विकत घेत असेल, मदर. आता इथं बघा शॉल बी will be आहे, आता इथं will be लावायचं आपल्याला. आणि एक सांगतो तुम्हाला, शॉलचा वापर म्हणजे शल म्हणा शॉल म्हणा, त्याचा वापर जे आहे जास्त होत नाही. फ्युचर मध्ये तुम्ही will be आणि will use केला तरी चालू शकते, सर्वांना तुम्ही will use करू शकता. मदर will be, आता हे विकत घेतला काय येणार आहे? Buying vegetables. Mother will be buying vegetables. आता बघा सर कविता शिकवत आहेत, बरोबर आहे. आता सर समोरच कविता शिकवत आहेत, राईट, तुमच्या डोळ्यासमोर आहेत, क्लासमध्ये म्हणा वर्गामध्ये म्हणा. आणि सर कविता शिकवत होते म्हणजे मुलं काय म्हणतात, मुलांना विचारलं तुम्हाला सर कविता शिकवतात का, ते सांगतात काल सर कविता शिकवत होते, म्हणजे क्रिया झालेली आहे. आणि आज आहे तर त्यांच्या डोळ्यासमोर असेल क्रिया, तर सर शिकवत आहेत. आणि फ्युचर मध्ये काय सांगतील ते, सर कविता शिकवत असतील, बरोबर आहे. आता शिकवत असतील हे कसं सांगू शकतो, जेव्हा शुअर नसते आपल्याला, है ना, आपल्या डोळ्यासमोर ती क्रिया होत नाही. तर या पद्धतीने आता आपण सेम सरला काय येणार आहे, एस आय आर सर लिहा. आता आहेत आहेत आहे, बरोबर आहे, एम is R. आता एम कशाला लागते, आयला लागते, तुम्हाला ऑलरेडी सांगितलेलं आहे. इज लागते सिंग्युलरला, सर एकच आहे, सर is. शिकवतला काय करायचं मित्रांनो, आता बघा शिकवणे, शिकवणेला तुम्हाला टीच लिहून दिलेलं आहे. टीच म्हणजे शिकवणे, टीच टॉट टॉट टीचिंग. तर आपल्याला वर्ब फोर वापरायला सांगितलं, S plus am is are plus verb four म्हणजे I N G. तर एस आर is. आता इथं काय येणार, टीचचं चौथं रूप आहे ना, टीचिंग. आणि काय टीचिंग करत आहे सर, कविता है ना. कविताला काय लिहितो आपण, P O M poem. Sir कविता शिकवत आहेत, sir is teaching poem. Next वाक्य आहे सर कविता शिकवत होते. सर आता एकच आहे तर वाज, सेम टीचिंगच वापरायचं आपल्याला, क्रियापद तेच आहे. आणि कविताला काय लिहायचं, poem. Sir was teaching poem, sir कविता शिकवत होते. नेक्स्ट आहे सर कविता शिकवत असतील, सर will be घ्या, ठीक आहे, आणि टीचिंग शिकवतला, आणि कविताला काय घ्यायचं, पोयम. सर कविता शिकवत असतील, sir will be teaching poem. त्यानंतर आहे मुले दूध पित आहेत. आता मुले म्हणजे एक मुलगा नाही, अनेक आहेत, बरोबर आहे. तर त्याला आपल्याला इंग्लिशमध्ये एक वर्ड असतो चिल्ड्रन. चिल्ड्रन घ्या, चिल्ड्रन्स घ्यायचं नाही, चिल्ड्रन हेच प्लुरल आहे, अनेक वचन आहे. तर हे अनेक वचन आहे, बरोबर आहे. तर अनेक वचनासाठी काय लावायचं, आर लावायचंय, चिल्ड्रन आर. पुढे काय आहे, वर्ब फोर याचा. आता बघा आपण उलट जातो ना, मुलेला children subject as it is, मग आहेतला आर लावलं. पीत, पिणेला शब्द काय आहे, drink, drink drank drunk drinking. तर आपल्याला I N G लावायचंय, तर आर ड्रिंकिंग.
दूधला काय ते मिल्क, बरोबर आहे. चिल्ड्रन आर ड्रिंकिंग मिल्क म्हणजे मुले दूध पित आहेत. नेक्स्ट, आता बघा तीच ऍक्शन मुले समजा काल करत होते, बरोबर आहे, तर काय येणार आहे? मुले दूध पित होते, चिल्ड्रन. आता अनेक वचनी काय येणार? वाज नाही, वर येणार, W E R E were, है ना. चिल्ड्रन वर ड्रिंकिंग येणार, सेम इथं वर. आणि काय बघा, होते पीत दूध, होतेला वर आलं, पीतला ड्रिंकिंग आलं, बरोबर आहे. आणि दूधला काय येणार आहे? मिल्क येणार आहे. मुले दूध पित होते, चिल्ड्रन वर ड्रिंकिंग मिल्क. त्यानंतर आता तीच क्रिया तुमच्या डोळ्यासमोर होत नसेल, बरोबर आहे. तुम्हाला आता वाटते एक पॉसिबिलिटी आहे, तर तुम्ही काय म्हणता भाई, कारण की याच वेळेला समजा आज दूध पित आहे तुमच्या डोळ्यासमोर, काल दूध पित होते आणि उद्या काय असू शकते दूध पित असतील, आणि उद्या तुम्ही तिथं नसाल तर तुम्ही काय म्हणणार आहे, ते दूध पित असतील, है ना. म्हणजे एक पॉसिबिलिटी राहते, तुम्हाला माहित नसते. मुले काय येणार? सेम चिल्ड्रन असतील. आता बघा शॉल बी will be तुम्हाला म्हणलेलं आहे, will beach घ्या. आता ड्रिंकिंग सेम येणार इथं, जसं तुम्हाला shall be will be verb four continuous मध्ये I N जीच लावायचं असते. Children will be drinking milk, मुले दूध पित असतील, children will be drinking milk. त्यानंतर आहे मी गाणे गात आहे. आता ऍक्शन आहे ना समोरच चालू आहे प्रेझेंट मध्ये, आणि तीच ऍक्शन पास्ट मध्ये बी चालू होती, काल होती, अगोदर होती, है ना. पास्ट मध्ये मी गाणे गात होतो आणि मी गाणे गात असेल, सेम वाक्यरचना आहे, फक्त आपल्याला काय वाक्याला फिरवायचं आहे. मी ला काय आय येणार, आहे ला काय सांगितलेलं, आय सोबत फक्त ॲम लावायचं, ठीक आहे, I am. त्यानंतर वर्ब फोर घ्या. आता इथं गात, गात म्हणजे गाणे, गाणेला काय सिंग सँग संग सिंगिंग, तर आपल्याला सिंगचं चौथं रूप काय आहे, सिंगिंग आहे, ते वापरायचं आहे. I am singing, काय गाणं गात आहे, गाणं एकच आहे म्हणून अ सॉन्ग लिहू शकतो आपण, ठीक आहे. I am singing a song, मी गाणे गात आहे. मी गाणे गात होतो, I was येणार इथं, आता सिंगिंग येणार आणि गाणं एकच आहे तर अ सॉन्ग. सेमच वाक्य बघा, है ना, फक्त काय चेंज झालं याच्यामध्ये, इथं एम आहे, इथं वाज आहे. I was singing a song म्हणजे मी गाणे गात होतो. त्यानंतर आहे फ्युचर मध्ये मी गाणे गात असेल, राईट, I will be घ्या. आता इथे शॉल बी म्हणलेलं आहे तुम्हाला, राईट, तर मी काय करतो, आय आणि will shawl use करतो, ठीक आहे, आणि will use केलं तरी चालते, काही प्रॉब्लेम नाही. I shall be, right, shall be आहे. नंतर आहे singing, verb four a song.
तर कळालं मित्रांनो, म्हणजे तीन प्रकारे अशा पद्धतीने आपण जर वाक्य करत राहिलो डोक्यामध्ये, म्हणजे ब्रेन वाईज आपल्याला जर अंडरस्टँड झालं, हे गोष्ट आपण आहे ना लिहित राहिलो, बोलत राहिलो, प्रॅक्टिस करत राहिलो, जेव्हा आपली इंग्रजी डोक्यात येते चांगल्या प्रकारे, ते आपल्या बाहेर पण येते. त्यामुळे जर लि-, लिखाण प्रॅक्टिस करत राहा आणि वाचत सुद्धा राहा आणि बोलण्याचाही प्रयत्न करत राहा. ठीक आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, कसा वाटला हा व्हिडिओ? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा, सर्व मित्रांसोबत शेअर करा, सर्वांसोबत शेअर करा, तुमचे रिलेटिव्ह, फ्रेंड्स. असं नाही की विद्यार्थीच असायला पाहिजे, सर्वांनाच या गोष्टीची गरज असते, कोणाला हेल्प होईल तर सर्वांना शेअर करा. आणि कॉमेंट्समध्ये तुम्हाला काही विचारायचं असेल, शिकवायचं असेल, नवीन टॉपिक, काही कन्फ्युजन असेल तर टाकू शकता. आणि पूर्णता कोचिंग क्लासेस हे आमच्या युट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.